ट्रॅक्टर व विजेचे साहित्य चोरणाऱ्या तिघा चोरट्यांना एलसीबीकडून अटक. याबाबत वृत्त असे की ट्रॅक्टर आणि वीज कंपनीचे साहित्य चोरणाऱ्या धुळ्यातील दोघांसह तिघांना एलसीबीने बेड्या ठोकल्या असून धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वीज कंपनीच्या पोलचे सी चॅनल दिनांक तेरा मे दोन हजार तेवीस रोजी चोरट्यांनी लंपास केले होते. या प्रकरणी वासुदेव अरुण मालचे या वायरमॅनने तालुका पोलिसात तक्रार दिली होती. या गुन्ह्याचा तपास एलसीबीकडून करीत असताना हा गुन्हा फजलूर रहमान अन्सारी राहणार गल्ली नंबर चौदा धुळे आणि अब्दुल बारी अब्दुल शकूर अन्सारी राहणार गल्ली नंबर पाच या दोघांनी केल्याची गुप्त माहिती एलसीबी पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळाली. त्यांनी एलसीबीच्या पथकाला कामाला लावले. सदर हे पथक आरोपीचा शोध घेत होते. एम एच अठरा एन एकाहत्तर अठ्ठ्याहत्तर क्रमांकाच्या रिक्षामधून दोघे आरोपी जात असताना ऐंशी फुटी रोडवर पथकाने त्यांना पकडले. त्यांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. रिक्षाने सी चॅनल भंगार बाजारात विक्रीसाठी ते नेत होते. एकूण त्रेपन्न हजाराचा मुद्देमाल एलसीबीने ताब्यात घेतला असून तसेच शिंदखेडा पोलीस ठाण्यात नोंद असल्याने ट्रॅक्टर चोरीचा उलगडा देखील एलसीबीने केला आहे. दिनांक सहा मे दोन हजार तेवीस रोजी चिमठाणे येथील राहुल बाबूराव पाटील यांचे एम एच अठरा झेड अठ्ठेचाळीस एक्केचाळीस क्रमांकाचे ट्रॅक्टर चोरट्यांनी लंपास केले होते. या गुन्ह्याचा तपास एलसीबी करीत असताना सदरचा गुन्हा गणेश आसाराम कोडी राहणार देगाव तालुका शिंदखेडा याने केल्याची माहिती पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळाली. गणेश कोडी हा चोरीचे ट्रॅक्टर घेऊन न्याडोद न्याडोद तालुका धुळे येथे विक्रीसाठी घेऊन आल्याची माहिती एलसीबीला मिळाली. एलसीबी पथक न्याडोद गावात धडकले. त्यांनी गणेश कोडीला ताब्यात घेतले. चोरीचे ट्रॅक्टर देखील एलसीबीने आपल्या कब्जात घेतले. चार लाख पासष्ट हजार पासष्ट रुपये मुद्देमाल एलसीबीने जप्त केला असून S P Sanjay Barkund, अपर पोलीस अधीक्षक किशोर काडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Hemant Patil, P S I Balasaheb Suryavanshi, A S I Sanjay Patil, Dhananjay More, Shrikant Patil, Prabhakar Baisane, Mayush Sonawane, Kailas Mahajan, Rahul Giri, Kamlesh Suryavanshi, Devendra Thakur, Raju Gite अशा पथकाने सदरची कारवाई केली.
जिल्ह्यातील एल सी पथकाचे प्रमुख पी I Hemant Patil यांच्या पथकाने एक कामगिरी केली आहे. त्यामध्ये एका कामगिरीमध्ये शिंदखेडा पोलीस हद्दीमधून एक न्यू हॉलंड कंपनीचा ट्रॅक्टर चोरीला गेला होता. त्यानुसार तपास करून त्यामध्ये एक आरोपी आणि पूर्ण गेलेला माल म्हणजे ट्रॅक्टर हस्तगत करण्यात आलेला आहे. या प्रकरणात जवळ पावणे साडेचार लाखापेक्षा जास्त रकमेचा आपण मुद्देमाल जप्त केलेला आहे. यामध्ये दोन एक यामध्ये एक आरोपी आहे, त्यात अजय उर्फ गणेश आसाराम कोळी हा राहणार शिंदखेड्याचा आरोपी आहे. याच्याकडून हा माल हस्तगत केलेला आहे. हा रेकॉर्डवर चा आरोपी आहे. यांनी आणखी दोन घरफोड्या केलेल्या आहेत.
ते आपण अलीकडच्या काळातलेच आहेत. हा पूर्वी रेकॉर्डर नव्हता, पण आता कार्यरत झालेला आहे आणि ह्याला आपण ताब्यात घेतलेलं आहे. पुढे पी सी घेऊन आपण पुढे तपास करणार आहोत. होतं की इलेक्ट्रिक पोल जे एम एस सी बीचे असतात त्यावर वायरिंग किंवा काही पोल चोरून जाण्याची घटना घडत होत होत्या. या अनुषंगाने गुन्हे धुळे तालुक्याला एक गुन्हा दाखल होता. त्यामध्ये जे आपले मोठे इलेक्ट्रिक पोल असतात त्यामध्ये जे सी चॅनल असतं ते हे चोर चोरून नेत असताना आपल्याला सापडून आले आहेत. त्यासाठी ते रिक्षाचा वापर करत होते. तो चोरीला गेलेला माल आणि रिक्षा आपण हस्तगत केलेली आहे. यामध्ये जवळजवळ पंचावन्न हजाराचा माल हस्तगत केला आहे. यामध्ये दोन आरोपी आहेत. एक आहे फजल रहमान अन्सारी, वय वर्ष बावीस, दुसरा आहे अब्दुल बारी अब्दुल शकूर अन्सारी. असे हे फजल अन्सारी आणि अब्दुल अन्सारी हे बावीस आणि तेवीस वर्षाचे दोन आरोपी पकडण्यात आलेले आहेत. हे अशा प्रकारचे गुन्हे इतर ठिकाणी त्यांनी केलेले असणार आहेत असे शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने ज्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत त्यामध्ये हे आरोपींना हस्त हस्तांतरित करण्यात येऊन पुढील तपास करण्यात येईल.